पद्धतीची भक्ती केली. या भक्तीमध्ये दोन प्रकार सांगितले जातात, सकाम भक्ती आणि निष्काम भक्ती. सकाम भक्ती कशाला म्हणतात? अंतःकरणामध्ये इच्छा धारण करून जी देवाची भक्ती केली जाते ती असणारी सकाम भक्ती आहे. आणि देवाकरता म्हणून जी देवाची भक्ती केली जाते ती निष्काम अशा पद्धतीची भक्ती. सकाम भक्तीचे उदाहरण म्हणजे काही लोक असतात, देवाला म्हणतात, देवा बरेच दिवस झाले कोर्टामध्ये केस चालू आहे, माझ्या बाजूने निकाल लागू दे, तुला दया दुधाने अभिषेक करते. काही लोक म्हणतात, देवा बरेच दिवस झालं लग्न होऊन घरात पाळणा हलला नाही, तेवढा मुलगा होते तुझी पायी पंढरीची वारी करी. ही सकाम भक्ती. सकाम भक्तीचे उदाहरण जर का पुराणातले पाहायचे म्हणलं, ध्रुव बाळ, उपमन्यू बाळक, सुदामदेव हे सगळे सकाम भक्त आहेत. ध्रुव बाळाने देवाची भक्ती केली, बापाची मांडी पाहिजे म्हणून. उपमन्यू बाळकाने भक्ती केली, वाटीवर दूध पाहिजे म्हणून. उपमन्यू नावाचं बाळक होतं, श्रीमद भागवतामध्ये कथा पाहायला मिळते. आणि आईकडे जायचा, आईला म्हणायचं, आई दूध दे. दूध दे म्हटल्यानंतर त्या माऊलीची परिस्थिती अत्यंत गरीब होती. भगवान शंकराची उपासना करत ते आपलं जीवन व्यतीत करत असताना गरिबी परिस्थिती असल्यामुळे तिनं काय करायचं, दूध द्यायची ताकद नाही म्हणून पीठ घ्यायचं, पीठ फुलपात्रावर पाणी घ्यायचं, चमच्यावर त्याच्यामध्ये पीठ टाकायचं कणकीचं, ते हलवायचं आणि त्याला दूध म्हणून प्यायला द्यायचं. बरेच दिवस अशा प्रकारे त्याचं ते चाललं असताना एके दिवशी श्रीमंत मित्राच्या घरी त्याला जाण्याचा योग आला आणि गेल्यानंतर त्याला खरं दूध प्यायला मिळालं. आणि त्यानं मित्राला विचारलं, का रे याला काय म्हणतात? त्यानं सांगितलं, याला याला दूध म्हणतात. त्याला वाटलं याला जर का दूध म्हणत असेल तर रोज माझ्या आई मला देते, त्याला काय म्हणत असेल. धडक तिथून उठला, आईकडे गेला आणि आईला म्हणला, आई दूध दे. त्या माऊलीनं नेहमीप्रमाणे पिठाचा डबा खाली घेतला, फुलपात्र पाणी घेतलं आणि त्या लेकराला चमचावर पीठ त्याच्यात टाकलं, हलवलं आणि दूध म्हणून प्यायला दिलं. आता त्याला खऱ्या दुधाची चव कळल्यामुळे आईला म्हणला, आई मला हे दूध नको, मला खरं दूध पाहिजे. त्या माऊलीच्या डोळ्यातून घळ दिशेने अश्रू आले. लेकरा, अरे बाबा, मी तुला खरं दूध देऊ शकत नाही, माझी तेवढी ऐपत नाही, ताकद नाही, गरीब आहोत आपण, कोण देऊ शकेल? ज्याची आपण सेवा उपासना करतो ते भगवान शंकर तुला ते दूध देऊ शकते. मग कुठं असतात ते, कुठं जायचं? पहा, लहान लेकरू पण किती प्रश्न करता आईला. आताच्या लेकराला असे प्रश्न विचारायची बुद्धीच नाही महाराज. आताच लेकरू एकच प्रश्न विचारतं, कुठला विवोचा घ्यायचा का सॅमसंगचा घ्यायचा का कुठला रेडमीचा घ्यायचा. याचं ज्ञान आपल्या लेकरांना खूप आहे. त्या काळातली लेकरं असलं काही वापरत नव्हते. मग काय महाराज, आईनं उत्तर द्यायचं, अरे भगवान शंकर तुला देऊ देऊ शकते. कुठे असतात ते? रानावनात जावं लागतं, तपश्चर्या करावं लागते, मग त्यांची प्राप्ती होते. मी जाणार, तपश्चर्या करणार, त्यांना प्राप्त करून घेणार, काय हरकत नाही, जशी तुझी इच्छा. उपमन्यू बाळक लहान लेकरासारखं वयन रानावनात गेले, तपश्चर्या करू लागले. तपश्चर्येच्या अंती भगवान प्रसन्न झाले. वरम रोही बोला, काय पाहिजे? काय नाही म्हणजे देवा दूध पाहिजे. किती पाहिजे? वाटीभर पाहिजे. भगवान शंकरांना त्याची दया आली. अरे मी जगाचा मालक अनंत ब्रह्मांड आहे, परमात्मा आहे, काही एक देण्याची माझी ताकद आहे, तू मला वाटीवर दूध मागतो, तू लहान आहे, तुझी बुद्धी अल्प आहे, तुला मागायचं एखाद्या कळत नसेल, परत विचार करून परत एकदा काय असेल ते मला माग. नाही म्हणे देवा, मला दूधच पाहिजे, ते बी वाटीवरच पाहिजे. मग मात्र भगवान शंकरांनी त्याला दूधच दिलं, ते बी वाटीवर दिलं, पण ती वाटी केवढी होती? ज्ञानेश्वर महाराज सांगतात, मागा दुधती म्हणतल्यासाठी आघविया शिरसिंधूची करुणी वाटी, उपमन्यू पुढे धुरजटी ठेविली जैसी. ज्ञानोबाराय सांगतात, वाटीवर दूध दिलं पण ती वाटी केवढी होती? शिरसिंधूची करुणी वाटी, जनी मनी लावी होती. जनाबाई महाराजांचा अभंग आहे. शिराचा सागर त्याला देऊन टाकला, दूध डेअरीचा अध्यक्षच केला बुवा. हा, किती दूध प्यायचं तेवढं पी. सांगायचं तात्पर्य काय, हे सकाम भक्त आहेत देवाचे. वाटीवर दूध पाहिजे म्हणून भगवंताची उपासना केली, बापाची मांडी पाहिजे म्हणून ध्रुवबाळाने देवाची उपासना केली. हे सगळे सकाम भक्त आहेत. पण आमच्या वारकरी संप्रदायामध्ये जी काही संत महात्मे होऊन गेली, सर्व संतांनी जी देवाची सेवा केली ती निष्काम सेवा केली. देवाची आताडी आळवावे देवा,
देवाचे
देवाची देवाच्या दाढी आळवावे देवा ओ सदेव भावा पाडून या सर्व संतांनी जी सेवा केली ती देवा करता केली.